त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रसन्न व्हावा. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण. तर गाईज, व्ह्यू बघू शकता तुम्ही इथे. सेम पिंडसारखा वरून केलेला आहे आकार आणि आतून पण तुम्ही बघायला भेटेलच आपल्याला कसं आहे ते. तर गाईज, नक्की या लोकेशनला तुम्ही व्हिजिट करा आपल्या अलिबागमध्ये. गाईज, पिंड बघू शकता कशी भारी दिसते आणि लाइटिंग चारी साईडला.
गोट्याबाई आल्या.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल बघितला आपण तो होता म्हणजे गौरीचा, म्हणजे जी गौरी, ज्येष्ठ गौरीचं आगमन झालं काल. आणि आज आहे तो म्हणजे मित्रांनो वौसा. तर आपल्या इथं मंडळी आज वौसाला आलेली आहे. तर आपण घरात जाऊन काय कार्यक्रम चालू आहे आणि आजच्या भागात जो काय काय कार्यक्रम बघायला भेटणार आहे तो बघणार आहोत आपण. तर मित्रांनो, चला जाऊया, कसली न वाट पाहता आपण घरात जाऊया आणि काय चालू आहे ते बघूया.
ए, ते काकूला ओसू द्या.
त्यांना घरातल्यांना ओसू दे, तुमच्या घरातल्या
ओसू दे, ओसू दे, ओसू दे.
घरातल्यांना ओसू दे.
मी बोलू, वाटी भरली का?
असू दे, दादा नको.
तिकडे या, या. इकडे आजी काम करते. आजी, टावेल बाहेर सुकत लाव गं.
हा हा सुपत लाव. ओ या टी शर्टला शकून आहे बघ. कुर्ता आहे तो.
सुपाचे इथला शेज भर, शेज भरते.
बघ. हे बघ तांदूळ. अजून तांदूळ आण.
हा, लागतील तांदूळ.
ते तांदूळ घे. सगळे नवीन नवीन कपडे घाल. नवीन कपडे घाल. बाहेर मग गर्दी झाली.
हा, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
हा, तसंच
हा मग भर, ते काय मस्त आहे. घे कुठला पाहिजे तो.
माझं सुप नाही, ही तिघीच त्यांची
पाय लागेल ना कोणता पण.
आई.
तीनदा घे, तीनदा घे पोरांना, तिकडे दोनदा घे. आपण ते हे काढून टाक, ह्या बसत नाही बरोबर. एक दिवस छोटेसे घे.
खालती खालती पाहिजे.
गलासने भरून ठेव तांदूळ, उदबत्त्या लाव, मस्त निघतात.
इथं पण घे लावून. सूप घे तिथं.
त्यांना ती सवय आता झाली ना.
रुमाल काढ, रुमाल काढ, रुमाल काढ देवाचा.
दीदी, इकडे बघू.
हा, वाटू दे ना.
ओके.
ह्या बाजू, ह्या बाजू, ह्या बाजू.
मग आम्ही सांगतोय ना, आम्ही किती सकाळपासून झोपलो.
तीनदा.
तीनदा.
हां, आणि तांदळाचं दोनदा.
हा.
ते तो.
सकाळी उठल्यावर आवडलं.
लावू दे ना. कोणाला जेवण?
आज फुल मुद्दाम घालायचं. गौरीचं.
आम्ही आता घ्यावं.
एक पाकळी
त्यांना काय माहिती नाही ना.
आम्ही घ्यावं.
आणि ते आपले तांदळान टाकलं ना तरी
ते आपल्याला सांगायचं. आणि फुलं पण जाम आणली होती बायका.
बाजूला, बाजूला, बाजूला. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माता वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल.
प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
देव बंधू सखा तमेव,
तमेव विद्या द्रविण
तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मसेंद्र देवा, पूजा करावा प्रसन्न व्हावा. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण नारायण समर्पयामि. अष्टम केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ
आनंद सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. अन्नेश्वरा बा करुणा करावी, बाळ ज्ञान मज बुद्धी द्यावी. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या त्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी.
तर गाईज, आता वंश वगैरे झालेला आहे. तुम्ही बघितला असाल वंसा कसा असतो तो, म्हणजे जे वंश वगैरे करतात ते कसं असतं ते बघितलं असाल. तर गाईज, आता जेवण वगैरे करून सगळी मंडळी घरी गेलेली आहे झोपायला, तर कारण रात्री जागरण आहे. तर आज रात्री जागरणाला काय काय प्रोग्राम आहे ते आपण बघणार आहोत. तर चला आपण प्रोग्रामाची वेट करू रात्रीची. तर डायरेक्ट रात्रीच भेटू गाईज. अधूनमधून काय सीन आला तर तो काढण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला भेटूया बाई, आणि तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर. तर गाईज, आता फिरत फिरत फोटो शूट करत आलेलो आणि आमच्या इथेच एक बाहेर एक 2 मिनिटावर मंदिर आहे बघा. आपलं शंकराची पिंड असते ना, तसं मंदिर बनवलं आहे. भारी आहे बघा. इथे तुम्हाला एक बॅनर दाखवतो आणि जाऊन डायरेक्ट तिथंच समोर जाऊनच दाखवतो डायरेक्ट. तर मग गाईज, जाऊया आपण, मंदिर बघूया कसं आहे ते आणि कसं बनवलं आहे गाईज ते तुम्हाला दाखवतो. तर चला गाईज, जाऊ आपण तिकडे. गाईज, हे बघा, इकडून आलो ना उतरून की हा रोड आंबेपूर गावात जातो आणि हा इथं बॅनर लावलेला आहे बघा, बोर्ड. इथून हा रोड गेला आहे, तिथून सरळ आतमध्ये यायचं की आपला मंदिराकडे रस्ता आहे हा, तो मंदिर दिसून जाईल. तर रस्ता खूपच सुंदर आहे, आताच बांधलेला दिसतोय मला तरी गाईज.
तर गाईज व्ह्यू बघू शकता तुम्ही इथे, सेम पिंडसारखा वरून केलेला आहे आकार आणि आतून पण तुम्ही बघायला भेटेलच आपल्याला कसं आहे ते. तर गाईज नक्की या लोकेशनला तुम्ही विजिट करा. आपल्या अलिबागमध्ये
आंदोशी
आपल्या आंबेपूर गावात येतो, आंबेपूर चौल तिकडे जाताना.
आंबे फुल.
तर गाईज तुम्हाला सर्व दाखवते आता कसं काय आहे ते, तुम्हाला नक्की एंट्री मारले आम्ही मंदिराकडे. आणि इथे पहिलेच नंदी बैल दिसतोय.
चपला चप्पल इथे काढावं लागते, मग वरती जावं लागतं.
गाईज एक 3-4 वर्ष झाली मंदिर बांधलेला. जास्त करून लोकांना पब्लिकला माहीत नाही मंदिर, काही ठराविकच लोकांना माहीत आहे.
तरी आम्ही अजून आलो नाही. एक नंबर
तर गाईज नक्की तुम्ही येऊन बघा मंदिर कसं आहे ते. तर आपण वरती आलोय आणि मंदिरात एंट्री मारले.
ही बघा एक मूर्ती आहे इथे.
तर गाईज आपण इथून वरून व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर
डोंगर दाखव, डोंगर दाखव, डोंगर.
व्ह्यू बघू शकता. I think आम्ही उलट फिरतो तुम्हाला दाखवण्यासाठी, सॉरी. आपण रिटर्न फिरूया. गाईज तुम्ही बघू शकता इथे पिंडीसारखा आकार दिलेला आहे याला. आणि आता सध्या आम्ही आहोत ते म्हणजे रम्य अशा वातावरणात वरती. तर गाईज आता वरतून आपण वरचं म्हणजे जो मंदिर होतं ते वरती बघितलं असेल किती छान होतं ते. आता चालू आहे ते म्हणजे गाईज खाली खाली तुम्ही पिंड बघू शकता गाईज कशी आहे ते. आता आपण जाणार आहोत खाली ते. गाईज चढतानाच राईट साईडला ही इकडं रस्ता यायला, तिकडे आपली मेन पिंड आहे शंकराची, बघू शकता तुम्ही. आता आपण आतमध्ये गाभाऱ्यात एंट्री मारले.
आणि हे बघा,
गाईज पिंड बघू शकता कशी भारी दिसते आणि लाइटिंग चारी साईडला.
वाव, वरून कशी अशी साडी नसते.
आणि ही बाहेरची पिंड आहे आणि इथे आहे ते म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. आणि बघू शकता गाईज, आणि गाभाऱ्याचा आतमधीतला जो आकार दिला आहे तो गाईज बघू शकता, किती भारी वाटते. पण पुढे जाऊन बघूया काय आहे ते. इथे गणपती बाप्पाची मूर्त आहे आणि ते अशा प्रकारे सर्व देवांचे हे श्री शंकर महाराज आहेत. इथे साईबाबा आहेत मित्रांनो
श्री साईबाबा.
आणि इथे गजानन महाराज आहेत आणि इथे श्री स्वामी समर्थ. तर गाईज खूपच भारी वाटते आतमध्ये आल्यावर. तुम्ही आतमधीतला पण व्ह्यूज आहे तो बघू शकता,
गजानन महाराज दाखवत नाही.
एकदम डेंजर गाईज, भारी वाटते बघून समाधान. तर गाईज तुम्ही इथे नक्की विजिट करा या लोकेशनला, खूप भारी भारी आहे तुम्हाला पण. तर गाईज आपण ह्याची माहिती पूर्ण तर घेणारच आहोत. आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा ह्यासाठी ह्या मंदिरासाठी थोडा वेळ काढून ह्या मंदिराची माहिती सर्व आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला भेटेलच. तर आता थोडक्यात तुम्हाला हे मंदिर दाखवतो चारी साईडून. आणि कोणाला यायचे असेल तर हे लोकेशन अलिबागमध्ये चौल साईडला आंबेपूर गाव आहे, तिथे आहे गाईजे. तर आपला चार साईडून पहिला आपण बघणार आहोत. आणि काय ते बघा, इथे पण कोणतं तरी मंदिर आहे नवीन बांधले, मी पण फर्स्ट टाइम आलो बघायला हे मंदिर.
कोणतं तरी नाही, त्यांचं ते होम करतात इथे. होम करतात ना.
आणि गाईज इथे होम करतात. आणि इथे आपले दत्ताचं मंदिर, दत्ताचं मंदिर काय हे पण भारी आहे.
का म्हणजे
तर गाईज तुम्ही मंदिराचा सीन वगैरे बघितला असाल. आणि आता चाललेलं ते म्हणजे आम्ही रिटर्न घरी आहे.
पॅन करते.
तर आपण आज रात्री घरचा सीन बघणार आहोत, काय काय आहे ते, काय काय आज रात्री प्रोग्राम आहे तो पण बघायला भेटणार आहे आपल्याला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या.
गौरींचं नाव ते सांग ना.
तर चला गाईज आता भेटूया डायरेक्ट
गौरी,
हायदा ब्लॉक मध्ये नका राहू.
घरी गेल्यानंतरच.
गौरीचं नाव सांग ना.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाशी, सर्वांगी सुंदर सिंदुराची.
अरे नको फोटो काढू. अरे नको काढू
मुक्ता फळांची.
नको फोटो काढू.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न.
ही बघ बसायला गेली बा.
नाचा, नाचा.
ही बघ बसायला गेली बा.
अरे हो.
ही आगाऊ
खेचू नको, इथं पाय दुखतंय तुझा.
असं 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 असं
आई तुझी बाजू फुटली आहे. ते वाजू नको, ते लागले ते काय.
भाई मेरे को नहीं आता ना.
असं असं
अरे आधी म्हणूनच बाबा.
मला मारू नका
अरे कुठला मुलगा आलाय?
अरे बाबा, तू नाच
अरे मी कुठे जाऊ?
नाच ना. शेवटी येणार ते या कोणी हा कोपरा सोडतो येणार तरी येतच आहे. अरे येडीत काही.
हे केलं बघ आणि
बंद कर, बंद कर.
मी घेतला बघ.
असं ना, असं ना. मेरे
भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
हे रे.
अरे माहित नाचतोय.
ए काकू ये चल. गौरव.
दाब.
कशी आहे?
सजनी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. सजनी सजनी घाट उतरून बाया कोकणात आल्या.
युट्यूबर स्पॉट आहे.
आम्ही आगरी कोळी
उतरून बाया कोकणात.
पियुष किंग ब्लॉगर.
सजनी सजनी माऊल्या
या आईने असं दाखवलं.
वरती लागेल दादा, वरती.
नाही लागत.
लंबाडी येतो सकाळी.
कोकणात आल्या डोंगराला, बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. आईला आईला भेटायला ना बाया माया सजनी सजनी.
सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
सातराणी.
सात जणी घाट उतरून बाया कोकणात.
बाई तुझ्या उद्याची
वरड वरड.
कोकणात आल्या गेल्या वीराचे नवरा.
वीराची नवरा.
कोकणात आल्या गेल्या वीराचे.
पुरा सांग.
आईला आईला भेटायला न बाय बाया सात जणी, सात जणी माऊल्या, सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात,
बघ आला.
कोकणात
या पोरा तू पण नाचायला.
घाट उतरून बाया कोकणात.
असं असं आहे, असं असं.
तुला वाटला
साईड वर. अय्या, सौरभ येडायचा व्हिडिओ काढतो, सौरभ टाकतो नाही. अंगात आले, अंगात आले, अंगात आले, अंगात आले. अंगात आले. व्हिडिओ काढतो ना, येड सौरभ.
मोठ्या बायांची
जय.
जय,
कुणाचं काय?
मोठ्या बायांचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार.
जय जयकार, जय जय. आई, व्हिडिओ काढता समजतं का?
हो हो हो, धक्का मारो, धक्का मारायची नको नाचू.
व्हिडिओ काढता सॉरी लागलं.
जय जयकार, जय जयकार.
जय जयकार, जय जय. बोल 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 बोल. मोठे बाई तुझे जय. मोठे बाई आल्या, बसा. हे नीट तो आई खरोखर अंगात आल्या की काय? अरे काय अंगात आल्या? हात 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 हात.
आल्या आल्या अंगात अंगात आले बघ.
ए, व्हिडिओ काढता लागलं सौरभ.
ए, सौरभ गप.
त्याला रे. पदर विटर त्याला पदर विटर.
ए, ए, तो देवीचा आहे, देवीचा आहे ते.
उद्या मारी दे.
आजी, देवीचं आहे ते. देवीचं.
तर गाईज, तुम्ही आज आपला वंशावन बघितला असाल गौरीचा कसा असतो तो, आणि गौरी आणताना आगमन पण बघितलं असालच आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये, आणि आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये वंसा बघितलाच असाल तुम्ही कसा असतो तो, आणि आज काय काय आम्ही एन्जॉय केला तो पण बघितला असाल गाईज. तर आता आलेली आहे वेळ ती म्हणजे आपला ब्लॉग एंड करण्याची. तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला हा एक कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला मित्रांनो विसरू नका. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मित्रांनो अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, अशाच नवीन नवीन मजेदार ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तर मित्रांनो, तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.